नवीन ठाणे स्टेशन, सॅटिस पूर्व प्रकल्प यांसारखे अनेक ठाण्यातील प्रकल्प टक्केवारीच्या नादात रखडले आहेत. या प्रकल्पांना चालना देण्यात सत्ताधारी सपशेल अपयशी झाले असल्याचा आरोप शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी केलाय. काल सॅटिस पूर्व प्रकल्पाच्या गर्डर टाकण्याच्या कामाची पाहणी राजन विचारे यांनी केली. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना जोरदार टीका केली. शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या सॅटिस 2 प्रकल्प या प्रकल्पातील कोपरी रेल्वे पुलावरील गर्डर टाकण्याचं काम गेले 2 दिवस सुरू आहे. विचारे यांनी काल ठाणे महापालिकेचे अधिकारी, रेल्वे प्रशासनाचे अधिकारी यांच्यासोबत पाहणी दौरा आयोजित करून या गर्डरचं काम कितपत पूर्ण झालं याची माहिती घेतली. तसंच सत्तेत असणाऱ्या कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी येऊन आढावा घेतला नाही आणि साधी पाहणी देखील केली नसल्याचं विचारे यांनी खंत व्यक्त केली. कारण शिंदे गटाचं राजकारण फोडाफोडी, दमबाजी यातच व्यस्त असल्यानं त्यांना विकासाचं काहीही पडलं नसल्याचा आरोपही विचारे यांनी केला. 4.50 मीटरच्या 5 गर्डर असून हे गर्डर टाकण्यात आले. त्यावर स्टील कॉन्क्रीट करून हा पूल एकमेकांना जोडून 2.24 किलोमीटर लांबीचा एलिव्हेटेड मार्ग तयार होणार आहे. त्यामुळे ठाणे पूर्व स्टेशन परिसरात होणारी वाहतूक कोंडी लवकरच सुटणार आहे. हा प्रकल्प सप्टेंबर अखेरपर्यंत पूर्ण करून देण्याचं आश्वासन शिवसेनेचे नेते राजन विचारे यांना अधिकाऱ्यांनी दिलं आहे.
ह्या रेल्वेच्या बाबतीत असेल किंवा या संबंधात तुम्हाला माहिती असेल, कोपरीचा हा ब्रिज आहे. आपण एकदम कमी वेळामध्ये त्याचे सर्व परमिशन आणल्या, त्याचा संबंध पाठपुरावा करून रात्री रात्री त्या ठिकाणी 3-3 दिवस, 4-4 दिवस त्या ठिकाणी डायव्हर्शन करून, तुम्हाला माहिती असेल ते ह्याच्यापेक्षा काम ते कठीण होतं, कारण त्या ठिकाणी दोन ठिकाणी, एका ठिकाणी डायव्हर्शन द्यायचं होतं वाहतूकसाठी आणि एका ठिकाणी खाली रेल्वेच्या लाईन जात होत्या. आणि अशा परिस्थितीत त्याचा पाठपुरावा करून आपण कमी वेळामध्ये त्या ठिकाणी कोपरी ब्रिजचं काम त्या ठिकाणी करून दिलं. तुम्हाला माहिती असेल, नवीन जे स्टेशन त्या ठिकाणी ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान होतं आहे, त्याचासुद्धा पाठपुरावा करून स्मार्ट सिटी अंतर्गत आपण कधीच मंजूर करून ठेवलं होतं. 12 वर्ष हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी आपण भांडून त्याला त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही क्युरी होत्या त्या त्या ठिकाणी कोर्टामध्ये सबमिशन करून त्या ठिकाणी मंजूर करून आणल्या आणि त्यानंतर ह्याचं काम सुरू झालं. परंतु काम सुरू केलं ते जाणून बुजून त्यावेळेला असंच काम सुरू केलं, त्याचं काय भूमिपूजन केलं नाही, कारण काय राजन विचारेला बोलावं लागलं असतं, मग ते क्रेडिट राजन विचारेला गेलं असतं. परंतु या ठाणेकर जनतेला माहिती आहे का कामं कुणी केलेली आहेत, त्यामुळे तो काय तो विषय नाही. परंतु आज जनतेच्या जीवाशी तुम्ही खेळू नका. आज तुम्ही जे काय प्रोजेक्ट आहेत, शेवटी या जनतेच्या टॅक्स रूपी पैशातून हे सर्व प्रोजेक्ट तुमच्या खिशातून होत नाहीत, परंतु ह्याचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे, जनतेला त्रास कमी व्हायला पाहिजे, या दृष्टिकोनातून जर लक्ष दिलं आपले.